Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
काहीनिवडकथेरीगाथा सुमेधा.
निवेदन. पाली त्रिपिटकात अलौकिक व चमत्कारांचे प्रसंग विस्तृत लिखाण आहे. वैज्ञानिक दृष्टीने विचार केल्यास असे आढळून येते की नैतिक मूल्य शिकवण्यासाठी प्रसंगातील व्यक्तीला किंवा नायकाला उत्कृष्ट व श्रेष्ठ दाखवण्यात आले आहे. त्यामुळे त्रिपिटक साहित्यात असे लिखाण केल्याचे आढळते. हीच पद्धत नंतर अन्य साहित्यिकांनी वापरली आहे. वाचकांनी, प्रेक्षकांनी कृपया चिकित्सक व वैज्ञानिक दृष्टीने विचार करणे योग्य ठरेल, ही नम्र विनंती.
वैररहित निब्बाण असताना पुष्कळ वैरपूर्ण अशा कामतृष्णाशी तुम्हाला काय कर्तव्य? कामभोग राजा, अग्नी, चोर, पाणी आणि अप्रिय यांच्याशी समानता बाळगणारे असून पुष्कळ शत्रुत्व वाढविणारे आहे. ५०५. विमुक्ती विद्यमान असताना वध आणि बंधनयुक्त कामतृष्णाशी तुम्हाला काय कर्तव्य? कामभोगामुळेच वध व बंधने उत्पन्न होतात. कामासक्त माणसे दुःखाचा अनुभव घेतात. ५०६. गवताची जळती मशाल ग्रहण करणायालाच जाळते, सोडून देणायाला जाळत नाही. कामभोग सुद्धा मशालीप्रमाणे ग्रहण करणायाला जाळतात, सोडून देणायाला जाळत नाहीत. ५०७. अल्प कामसुखाकारिता तुम्ही विमुक्तीच्या विपुल सुखाचा त्याग करू नका. अनेक केस असलेल्या पुथुलोम नावाच्या मासळीप्रमाणे हुक गिळून शेवटी नष्ट होऊन जगू नका. ५०८. साखळीने बांधलेल्या कुत्र्याप्रमाणे तू ज्या कामातृष्णेने बद्ध आहेस त्या कामातृष्णेचे दमन कर. भुकेलेले चांडाळ कुत्र्याला खातात त्याप्रमाणे कामतृष्णा तुम्हाला खातील.
509. कामतृष्णात आसक्त झाल्यामुळे अपरिमित दुःख आणि चित्तक्लेश अनुभवावे लागत आहे. कामातृष्णा अधीव आहेत, त्यांचा त्याग करा. 510. जरारहित निब्बाण विद्यमान असताना जरायुक्त कामभोगाशी तुझे काय कर्तव्य? सर्व जन्म सर्व प्रकारे मरण व व्याधीग्रस्त आहे. 511. हे निब्बाण अजर आहे, हे अमर आहे, हे अजरता व अमृतेचे स्थान आहे. शोकरहित, वैररहित, विघ्नरहित, निश्चल, अस्खलित, अभय आणि तापरहित आहे. 512. या अमृताचा पुष्कळ लोकांनी आस्वाद घेतलेला आहे. आज सुद्धा ते प्राप्त केले जाणारे आहे. जो त्याच्याकरिता शहाण्याप्रमाणे प्रयत्न करील त्याला ते प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु प्रयत्न न करणाऱ्याला ते प्राप्त होणे शक्य नाही. 513. सर्व संस्कारमय गोष्टीपासून विरक्त झालेल्या सुमेधाने आपले म्हणणे अनोक्रक्तास पटवून देत असताना आपले कापलेले केस जमिनीवर फेकून दिले. 514. अनोक्रक्ताने सुद्धा उभे राहून तिच्या वडिलांना हात जोडून याचना केली. विमुक्ती व सत्याच्या दर्शनाकरिता प्रव्रजित होण्यासाठी सुमेधाला सोडून द्या. 515. आई वडिलांनी आज्ञा दिल्यावर संसारातील शोक व भीतीने घाबरलेल्या सुमेधाने प्रव्रज्या घेतली. श्रेष्ठ फळाच्या प्राप्तीकरिता शिकत असतानाच तिने 6 अभिज्ञांचा साक्षात्कार केला. 516. राजकन्येचे ते निब्बाण आश्चर्यपूर्ण व अद्भुत होते. पूर्वजन्मातील चरित्र तिने नंतरच्या काळात या प्रकारे सांगितले. 517. ज्यावेळी भगवान कोणागमन बुद्ध संघाराम नामक नवीन बांधलेल्या विहारात राहत होते, तेव्हा आम्ही तिघी मैत्रिणी, मी, खेमा आणि धनंजानी एक विहार बांधून भगवंतांना दान दिला. 518. त्या पुण्याच्या प्रभावाने आम्ही 10, 100, 1000, 10,000 वेळा देवलोकात उत्पन्न झालो. मनुष्य लोकातील उत्पत्तीबद्दल तर प्रश्नच उद्भवत नाही. 519. देवलोकात आम्ही अत्यंत वृद्धी संपन्न होतो. मनुष्य लोकाबद्दल तर प्रश्नच उद्भवत नाही. 7 रत्न धारण करणाऱ्या चक्रवर्ती राजाची स्त्रीरत्न म्हणून मी पट्टराणी होते. 520. मी कोणागमनाला जे दान दिले ते बुद्ध शासनाबद्दलच्या आवडीचा हेतू, कारण व मूळ झाले. तेच बुद्ध शासनात पहिले आगमन आणि नंतर धम्मात रत होऊन निब्बाण मिळाले. 521. त्या अनुपम प्रज्ञा असलेल्या भगवान बुद्धाच्या उपदेशावर जे श्रद्धा ठेवतात ते माझ्याप्रमाणे आचरण करतात. त्यांना संसाराबद्दल वीट येतो व वीट आल्यावर ते विरक्त होतात. 522.